ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उदगीर उपविभागीय कार्यालयातील तलाठी 2000ची लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात. उदगीर उपविभागीय कार्यालयातील तलाठी 2000 रुपयांची लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात अडकला. उमेश प्रकाश तोडकरी वय 42 असं लाच घेतलेल्या तलाठ्याचे नाव आहे.
उपजिल्हाधिकारी कार्यालयातील तलाठी उमेश तोडकरी यांचे काकूचे नावे मौजे हनुमंतवाडी देवर्जन, तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथील गट नंबर 101 मधील शेती पाझर तलावासाठी संपादित शेतजमिनीचा मावेजाची रक्कम खात्यावर जमा करण्याचा मोबदला म्हणून 2000 रुपये पुढील अधिकचा मावेजा मिळण्याकरिता अपिलाची फाईल त्रुटी न काढता पाठवण्यासाठी मदत व मार्गदर्शन करतो म्हणून दोन पंचासमक्ष तुम्हाला काय द्यायचे ते द्या असं म्हणून ठरलेली लाचेची मागणी केली. लाचेची रक्कम देण्यासाठी तक्रारदार हे त्याचे कार्यालयात जाऊन भेटले असता त्यांनी पंचासमक्ष 2000 रुपये लाचेची रक्कम स्वीकारल्याने त्यांना जागीच रंगेहात पकडण्यात आले. याबाबत पोलीस स्टेशन उदगीर ग्रामीण येथे गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी बाबुराव बोरोळे, उदगीर.